नमस्कार, मी आलेलो आहे लालबागला श्री गणेश चित्रालय. आता आपण पाहणार आहोत ganeshotsav 2025साठी तयार श्री गणेश मूर्त्या. खूप छान कलाकृती, किती छान, किती गणपती मूर्त्या आपल्याला पाहायला मिळत आहे तिथे. ganeshotsav 2025 काहीच दिवसांमध्ये सुरू होणार आहे. तुमच्यासाठी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करण्यासाठी मी ॲड्रेस कार्ड, मोबाईल नंबर मी दाखवत आहे. आता आपण अजून काही कितीतरी आहेत त्या गणेश मूर्त्या पाहूया. हळूहळू स्लोली मी तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.